12,000 वर्षापूर्वीच्या पृथ्वीवरती मानव आजच्यासारखा पृथ्वीचा राजा नव्हता. तेव्हाच्या क्रूर जंगलामध्ये Dire wolf एक 80 किलोग्रॅम वजनी पांढऱ्या केसांचा राकट प्राणी हा सर्वात भयभीत करणारा शिकारी होता. त्याचं साम्राज्य होतं उत्तर अमेरिकेच्या बर्फाळ तुंड्रापासून तर दक्षिणेपर्यंतच्या व्हेनेझुएलापर्यंत. पण हिमयुग संपत आलं, पर्यावरण बदललं आणि निसर्गाच्या नियमानुसार Dire wolf हा नामशेष झाला. पण आज विज्ञानाने त्याच्या नामशेष होण्याच्या नियमालाच धक्का दिलाय. बघूया नक्की काय घडलंय, कुठला चमत्कार शास्त्रज्ञांनी करून दाखवलाय. नमस्कार, मी अक्षय आणि आपण बघत आहात गोष्ट छोटी डोंगराएवढी. चला तर सुरू करूया. 2018मध्ये इडाहोच्या एका गुहेमध्ये शास्त्रज्ञांना Dire वुल्फचं संपूर्ण कवटी आणि दात सापडले. हे जीवाश्म 50,000 वर्षापूर्वीचे होते. पण प्रश्न होता, हे जुने DNA संगणकाच्या हार्ड डिस्क सारखे करपलेले होते, ते कसे वाचवायचं? किंवा पॅलिजिओनोटिक्स या नवीन शाखेने हे साधलं. DNAचे तुकडे जोडून त्यांनी Dire वुल्फच्या जिनोमचा 82% पुनर्बांध केला. उर्वरित 18% सामान्य लांडग्यांच्या जनुकांची मदत घेण्यात आली. असं करताना त्यांना कळालं की Dire wolf आणि आधुनिक लांडग्यामध्ये 94% जनुके हे समान आहेत. फक्त 14 जनुकांमध्ये फरक होता. हा फरक ओलांडला तर इतिहास पुन्हा लिहिला जाईल याची शास्त्रज्ञांना जणू कल्पना आलेली होती. आणि म्हणूनच 2020 मध्ये CRISPR-Cas9 या जनुक एडिटिंग तंत्रज्ञानाने शास्त्रज्ञांना DNA लिहिण्याची क्षमता दिली. हे काम कसं करतं तर Cas9 नावाचा प्रोटीन DNAच्या विशिष्ट भागाला कात्रीसारखा कापतो. त्यानंतर इच्छित जनुके तिथे बसवली जातात. Dire वुल्फच्या प्रकरणामध्ये शास्त्रज्ञांनी सामान्य लांडग्यांच्या पेशीमध्ये CRISPRच्या मदतीने 14 जनुकं एडिट केली. त्यातील महत्त्वाचे बदल त्यांनी पुढील प्रमाणे केले. त्यातला पहिला म्हणजे दातांचा आकार. Dire वुल्फचे दात हे 30% मोठे करण्यासाठी ॲम्लेक्स जनुक बदललं. बर्फासाठी रंग म्हणजेच पांढरे केस निर्माण करणाऱ्या MC1R जनुकामध्ये साधारणतः त्यांनी बदल केला. शक्तिशाली स्नायू म्हणजेच मायोस्टेनिंग जनुक बदलून त्यांनी स्नायूंची वाढ वेगवान केली. पण हे सर्व करताना शास्त्रज्ञांना एक गंभीर चिंता होती. कदाचित हे बदल लांडग्यांच्या मेंदूच्या विकासाला हानी पोहोचवतील. पण नशिबाने सर्व काही योग्य रीतीने झालं. एडिट केलेल्या पेशींना जिवंत प्राण्यामध्ये वाढवणं ही खरी चाचणी होती किंवा हे खरं चॅलेंज होतं. Dire वुल्फचा गर्भ सामान्य कुत्र्याच्या पोटी वाढवण्यात आला तर तो फार लहान असेल म्हणून शास्त्रज्ञांनी वुल्फ डॉग म्हणजे लांडगा आणि कुत्र्याचा संकरित प्राण्याच्या मदतीने एक सुपर सरोगेट तयार केली. या प्राण्याचं गर्भाशय मोठं आणि सहनशक्तीचं होतं. 2024 मध्ये सरोगेटमध्ये 45 पैकी फक्त 3 गर्भ टिकले, पण ते पुरेसे होते. ऑक्टोबर 2025 मध्ये शस्त्रक्रियेने रोम्युलस आणि रेमस या 2 पिल्लांचा जन्म झाला.
ते जन्मताच 2 किलोचे होते, म्हणजे सामान्य कुत्र्याच्या पिल्लापेक्षा ते दुप्पट पटीने मोठे होते. डायर वुल्फची पिल्लं जन्मताच वेगळी होती. सामान्य कुत्र्यापेक्षा त्यांचा आक्रमकपणा हा 60% जास्त होता. त्यांना सामाजीकरणाचं प्रशिक्षण देणं अशक्य होतं. शास्त्रज्ञ डॉक्टर एमली कार्टर म्हणतात की त्यांच्या DNA मध्ये प्रागऐतिहासिक जंगलाची स्मृती कोडेड आहे. ते पाळीव प्राणी अजिबात नाहीये, तर जगण्यासाठी झगडणारे ते योद्धे म्हणूनच त्यांना संरक्षित जंगलात सोडण्याचा निर्णय घेण्यात आलाय. पण हे जंगल नेमकं कोणतं आहे? डायर वुल्फचा पूर्वज कुठे राहत होता? या प्रश्नांचं उत्तर अजून तरी अस्पष्ट आहे. परंतु एक गोष्ट मात्र निश्चित आहे की डायर वुल्फ हा कोणता प्राणी संग्रहालयातला प्राणी अजिबातच नाहीये. तो या पृथ्वीवरती कित्येक वर्षांपासून वास्तव करत असलेला एक भूतकाळातील जीव आहे की ज्याला स्वतःसाठी जगणं आणि स्वतःच्या अन्नासाठी झगडणं हे अगदी स्वाभाविकपणे माहिती आहे. पर्यावरणवादी डॉक्टर राजीव मेहता असं म्हणतात की हा प्रयोग खेळवट्या मुलानं जगाच्या लोगोचं घर बनवल्यासारखा आहे. नामशेष प्राणी परत आणल्याने आधीच अस्थिर झालेली परिस्थिती आणि त्यांचं तंत्र अजून जास्त कोलमडेल. उदाहरणार्थ डायर वुल्फच्या शिकारी स्वभावामुळे स्थानिक प्रजातींचा नायनाट हा कायमचा होऊ शकतो. जनुकशास्त्रज्ञ डॉक्टर सारा जेन्सन काय म्हणतात तर, पण हेच तर उद्देश आहे. डायर वुल्फ परत आणल्याने तो हिरवीगार परिस्थिती शृंखला पुनर्संचयित करेल. उदाहरणार्थ येलोस्टोन पार्कमध्ये लांडगे परत आणल्याने हरणांची लोकसंख्या नियंत्रित झाली होती, वनस्पतींची पुनर्प्राप्ती झाली होती आणि डायर वुल्फ हा कीस्टोन प्रजातीचा गहिरा परिणाम असू शकतो. आणि याबद्दलचा व्हिडिओ आम्ही अगोदरच आमच्या चॅनलवरती अपलोड केलाय, तुम्ही आय बटनावरती क्लिक करून तो बघू शकता. डायर वुल्फ हा फक्त पहिला टप्पा आहे. कोलोसल कंपनीचं पुढील लक्ष आहे तो म्हणजेच वुली मॅमथ. 2027 पर्यंत ते आर्क्टिकमध्ये मॅमथची लोकसंख्या निर्माण करू इच्छितात. त्यामुळे बर्फ वितळण्याचं प्रमाण कमी होईल अशी त्यांची भूमिका आहे. पण सर्वात धक्कादायक प्रश्न आहे की डायनासोर पुनर्जीवित करणं शक्य आहे का? तर शास्त्रज्ञ म्हणतात 66 दशलक्ष वर्षापूर्वींचे DNA पूर्णपणे नष्ट झाले आहेत, पण जर कधी ते सापडलं तर जुरासिक पार्क ही कल्पना आपण अस्तित्वात नक्कीच आणू शकतो. आणि मॅमथ हा साधा सुद्धा नाही तर हत्तीपेक्षा तब्बल 100 पटीने मोठा असणारा प्राणी आहे. इतिहासामध्ये पहिल्यांदा माणसाने निसर्गाच्या हातातली सूत्र हस्तगत केली आहे. पण ही सूत्र वापरताना आपण हे विसरून चालणार नाही की प्रत्येक चमत्काराच्या मागे एक शाप असतो. डायर वुल्फचा पुनर्जन्म हा विज्ञानाचा विजय आहे, पण त्याबरोबरच मानवाच्या अहंकाराचा तो आरसा सुद्धा आहे. आपण या सामर्थ्याचा वापर जग वाचवण्यासाठी करू की स्वतःच्या विनाशाची तयारी, हा प्रश्न आजच्या पिढीने नक्कीच सोडवायचा आहे असं शास्त्रज्ञांचं मत आहे. मित्रांनो, अजूनही विश्वास बसत नाहीये की तब्बल 12,000 वर्षांपूर्वी नष्ट झालेला एक जीव आजच्या विज्ञानाने चमत्कार करून पुन्हा एकदा आपल्या या जगामध्ये त्याला आणण्यात यश मिळवलेलं आहे.
Dire wolf या पृथ्वीवरती परत आलाय. आता पुढचा प्रश्न आहे की जे जे जीव याच्या अगोदर एक्सटेंड झालेले आहे, म्हणजे नष्ट झालेले आहे, त्या संपूर्ण जीवांना आपण पुन्हा एकदा पुनरुज्जीवित नक्कीच करू शकतो. आणि या कंपनीचा अजून एक धक्कादायक दावा आहे की या अगोदर नामशेष झालेले माणसं सुद्धा, म्हणजे तुमच्या आमच्यासारखे माणसं ही कंपनी पुन्हा एकदा पुनर्जीवित करू शकते. म्हणजेच DNA मध्ये थोडा बदल करायचा आणि आपल्या स्वभावाला अनुसरून असणारा DNA त्या पेशीमध्ये टाकायचा आणि आपल्यासारखा चालता बोलता आपलीच कार्बन कॉपी आपल्यासमोर उभी असेल. हे फक्त ऐकायला जरी कल्पना वाटत असेल, परंतु काही वर्षांनंतर हे सत्यात तुम्हाला जर दिसलं तर यात नवल काही वाटणार नाहीये. म्हणजे याच्या अगोदर विलुप्त झालेले प्राणी, विलुप्त झालेले पक्षी, विलुप्त झालेले कीटक, मासे यासारखे कुठलेही सस्तन किंवा जलचर प्राणी आपण आपल्या या आताच्या जगामध्ये या विज्ञानाच्या मदतीने पुन्हा एकदा आणू शकतो. हा शास्त्रज्ञांचा आतापर्यंत असलेला दावा त्यांनी डायर वुल्फच्या मदतीने तरी श्रीगणेशा करून सिद्ध केलेला आहे. एकंदरीतच निसर्गाच्या या मूलभूत नियमांशी छेडछाड केल्यानंतर तुमचं मत काय आहे, किंवा ही छेडछाड करणं आताच्या काळाची गरज आहे का, किंवा निसर्गाचा समतोल पुनर्बांधणी करण्यासाठी हे करणं गरजेचं होतं का, किंवा याचे परिणाम भविष्यामध्ये काय असतील, याबद्दल तुमचं संपूर्ण मत आमच्या कमेंट बॉक्समध्ये नोंदवायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी, माहितीपूर्ण आणि विश्लेषणात्मक व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.